वर्षातलं पहिलं रक्षाबंधन.
चांगला आशीर्वाद मिळाला.
पवार पवारांनाच आशीर्वाद देतो.
पवारांवर त्यांचा विश्वास नसला तर
एक मिनिट इकडे बाहेर येणार, बाहेर येणार.
मम्मी, इकडे बघा, कॅमेऱ्यात बघा.
इकडे कॅमेऱ्यात बघा.
Thank you. अरे.
बहिणीचं, आमच्याकडे बहिणीचं पाय पडतं.
ताई, नुसतं हात लावून फक्त
My favourite.
औक्षणामध्ये विजयाचा निकाल द्यायचा आहे तुम्हाला.
ताईचा आशीर्वाद.
चेहरा दिसत नाही.
ती साडी आणली.
एकच मिनिट, एकच मिनिट.
एक मिनिट, हा घ्या बाई, घ्या.
एकच मिनिट.
ताईंना ते आवडतं म्हणून मी त्या
फेवरेट गिफ्ट, बेस्ट गिफ्ट.
हा.
खरंच आहे एकदम.
तुम्हाला या ठिकाणी मिळालेली खानदेश.
नाही, ही ही माझी भेट नाही, हा माझा हक्क या घरातला. मी जेव्हा जेव्हा येते या घरातून नेहमी हे आणि आपला ह्याचा बटाट्याचा किस जो इथे बनवतात, माझ्या मुलांचा सगळ्यात प्रिय आहे ते. तर इथून नेहमी घेऊन जाते मी आणि मग मुंबईला आम्ही तळून नेहमी यांची आठवण काढत खात असतो.
आज काय काय भेट मिळाली रक्षाबंधनाची तुम्हाला?
आज बऱ्याच भेटी मिळालेल्या, तसं का मी नाही तुम्हाला सांगणार.
नाही, एका भावाने एका भावाला तुम्ही राखी बांधलेली आहे, दुसरा भाऊ देखील आता राखी बांधायची वाट पाहतोय, त्याकडे कसं बघताय?
रामकृष्ण हरी.